नमस्कार मी पण जे सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर धुळे नंदुरबार ना नाशिक नाशिक आयजनगर वैदापूर गंगापूर या भागामध्ये आणखी दोन तीन दिवस थोडं पावसाचं वातावरण आहे म्हणजे एक तारखेपर्यंत जळगाव जिल्हा जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर धुळे नंदुरबार नाशिक कळवण या भागामध्ये आणखी दोन तीन एक ऑगस्ट पर्यंत असं पावसाचं तुळ तुळक वातावरण राहणार आहे म्हणून हा दादा खेळता मग राज्यात मध्ये आता तुम्हाला सांगायचं झालं तर सर्वप्रथम आणि त्याच्यानंतर आज यवतमाळ देखील म्हणजे एकोणतीसारखे यवतमाळ नांदेड या भागात देखील आदिलाबाद धर्मबाद थोडंफार पावसाचं वातावरण राहणार आहे खूप काही मोठा राहणार नाही पण पाऊस थोडा सध्या राहणार आहे आणि ठिकठिकाणी काही काही ठिकाणी सूर्यदर्शन देखील होणार आहे म्हणून हा दाज खेळचा राज्यात सांगायचं झालं तर जवळपास मध्ये आठ ऑगस्ट पर्यंत राज्यात काय होणार आहे हवामान कोरडंच राहणार आहे जास्त असा मोठा काही पाऊस येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही सांगायचं झालं तर आठ तारखेच्या नंतर नऊ तारखेला म्हटलं काय झालं की सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर सांगली जिल्हाचा काही भाग त्याच्यानंतर इकडं लातूर जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा आणखीन काही भागामध्ये मग नऊ तारखेच्या दरम्यान आणखीन एकदा नऊ नऊ दहा ऑगोष्ठ दरम्यान या भागामध्ये दक्षिण महाराष्ट्राकडे एक पाऊस म्हणून हा लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तरी सध्या तरी आठ ऑगस्ट पर्यंत हवामान कोर्टात राहणार आहे म्हणजे एवढा काही मोठा पाऊस नाही म्हणून काही चिंता करायची का गरज नाही फक्त राज्यात मध्य प्रदेशचे जे लगत जे जिल्ह्यात मध्य प्रदेश मध्य प्रदेश आणि गुजरातच्या लगत नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा अकोला हे भाग पट्टा पट त्याच्यामध्ये आणखी समजा एक ऑगस्ट पर्यंत एक ऑगस्ट दोन हजार पर्यंत पंचवीस पर्यंत थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून लक्ष राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश म्हणजे असा काही खूप काही असं मोठा पाऊस राहणार नाही फक्त सध्या मात्र थोडा तुरळ तर पाऊस राहणारे म्हणून हे लक्ष द्यायचं त्याच्यानंतर कोल्हापूरपासून ते सांगलीपर्यंत कोल्हापूर कोल्हापूर सांगली त्याच्यानंतर त्याच्यानंतर निपाणी कर्नाटकमध्ये निपाणी बेळगाव निपाणी बेळगाव या भागामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर म्हणजे सरीव सरी गेली म्हणजे आता ती पट्टा डायरेक्ट नाशिक पर्यंत कोकणपट्टी म्हणजे रायगड रत्नागिरी एक म्हणजे इगतपूरपर्यंत त्या पट्ट्यामध्ये काय होईल सरीव सरी अस दहा दहा मिनिटाच्या पाच मिनिटाच्या सरीसरी येत राहते म्हणून ती लक्षात येतात